साधू संत महात्मा केरेच, क्या लेकर आया जगत में, क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध कर आया बंदे, हाथ पसार के जाएगा। जो एकदम जायवाळ छा ओर सारू आये जीवनेर भलो करा, आचे विचार आणि जीवनेर माई लेवान देवान ई एक कार्य सफल वच। कारण जास्त काय लिहावे लोभ असावे करतानी जास्त काय न बोलता लगेच भजनेनं सुरुवात करा। दया धर्माची मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती, पाप पुण्य तुझे हाती. नको करू अंगीकार, काय असे माझे भार. तुची एक दातारा, तुझ विन नाही दुसरा. सद्गुरुनाथ महाराज
की जय.
ज्वालामुखी जगदंबा देवी
की जय.
जगद्गुरु सेवादास भगवान
की जय.
मान तपस्वी रामराव महाराज
की जय.
श्री गुरु प्रेमसिंग महाराज
की जय.
मंगलच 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 तारो नाम सेवा भाया मीठो लाग तारो नाम रे मंगल वा वा.
मंगल मंगल तारो नाम रे सेवा रे भायो.
बोल बोल. वा वा.
मीठो लाग तारो नाम रे.
ए मंगलच तारो नाम सेवा भाया मीठो लाग तारो नाम रे मंगल. हा वा रे भाई.
मंगल मंगल तारो नाम रे सेवा रे भायो.
वा वा.
मीठो लाग तारो नाम रे.
ए
आहो.
चराचरे बसे रे घटे घटे.
अरे बाबो.
रोमे रोमे बाबा रोला टाला डामा रोमे रोमे बाबा रोला
टाल डाम रोमे रोमे मा बरोल टाल डाम.
तू कदा बेटो धन श्याम सेवा माया मीठो लाग तारो नाम र मंगल.
मंगल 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 तारो नाम रे सेवा रे भायो.
वा वा. बोल रे. बोल रे भाई.
मीठो लागे तारो नाम मानी रे.
ए चराचरे मसेरे घटे घटे म रोमे रोमे मा मारो लटा लटा म.
रोमे रोमे मा भरो लटा लटा म रोमे रोमे मा भरो लटा लटा म.
तू कदा बेटो धन श्याम सेवा भाया मीठो लाग तारो नाम रे मंगल.
मंगल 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 तारो नाम रे सेवा रे भायो.
वा वा. वा रे भाई. बोल रे भाई.
ए मीठो लागे तारो नाम मानी रे.
ए नगारा ताळी म भोले वाळे म ए मंडपे म जो धरले म ए
ए मंडपे मा जो धारले म ए मंडपे मा जो धारले म.
सोराती आजो धन श्याम सेवा माया मी लाग तारो नाम रे म.
मंगल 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 तारो नाम रे सेवा रे भायो.
बोल बोल. वा रे भाई. वा वा.
ए मीठो लागे तारो नाम
ए
आओ
नगारा थाळी म बोले वाळे म ए मंडपे म जो धरले म.
ए मंडपे मा जो धारले म ए मंडपे मा जो धारले म.
पोवाराती आजो सेवालाल सेवा माया मी लाग तारो.
अमरे मंगल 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 तारो नाम रे सेवा रे भायो.
वा वा. बोल. वा रे भाई.
ए मीठो लागे तारो नाम मानी रे.
ए बाळ तारो गाऊ मिठो नाम सेवा भाया सेरे कन कर रो मुकाम सेवा भाया.
सेवा बाया तेरे कन कर रो मुकाम सेवा बाया तेरे कन कर रो मुकाम.
बाळ तारो गाऊ मिठो नाम सेवा भाया मिठो लाग तारो नाम.
अमरे मंगल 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 तारो नाम रे सेवा रे भायो.
वा. बोल बोल, बोल.
मीठो लाग तारो नाम रे।
ए विजय जाधव गाऊ मिठो नाम, सेवा भाया सेरे कन कर रो मुकाम, सेवा
भाया सेरे कन कर रो मुकाम, सेवा भाया सेरे कन कर रो मुकाम।
पोवराती आजो दन श्याम, सेवालाल मीठो लाग तारो
नाम। ए मंगल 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 तारो नाम रे सेवा भायो।
बोल, बोल. अरे भाई.
मीठो लाग तारो नाम रे।
ओ करताणी आसो सेवालाल महाराज ए समाजेरो करता आणि करविता देव.
हा.
करण चालू भजने प्रिया आई हुई देणगी हमार रमेश हरी राठोड, हमार फुफाश्री एरसामती इक्कीस रुपया, जयसिंग किशन राठोड ये हमार प्रेमी सामती इक्कीस रुपया, जेर साथोसाथ शेषराव लालू राठोड डीलर मामाश्री एरसामती हमार भजन मंडळीने एकवीस रुपया बहुमान आवच. करण संत के सात समुद्रेर परमलाळ छे रे गोरमाटीना सेवा भाया बिना सेवादास महाराजे बिना देव छे.
बिना देव छे के लागो. हवा.
सेवादास महाराज जर भक्ती किदो सेवादास महाराज भक्ती आदिमाया शक्तीर लिदो.
हा. किदो. हवा. लिदो लिदो.
जनाच को खेलेवाळो छे, धुजेवाळो छे.
खेलन भक्ती केनी, दिकाळे वाळो छेनी.
दिकाळे वाळो छेनी.
हवा.
पण आब आबेर भक्ती सस्ती वेगी.
हा. सस्ती सस्ती कती.
सोपा भक्ती वेगी.
हा, बाजारे वेचना केला.
कोनी काई?
हवा.
वरसारू सेवा भाया भविष्य काळेर वात वताय वाळो.
हा. सेवा भाया. हवा.
जेता भाया छोचो मिनारी बानी वताय वाळो.
बताय बताय.
आसो धर्मदाता देव ये समाजेरो वेताणी चलोगो.
वेगो महाराज.
अरे भा सेवा भाया भावेरो भूको छ.
हा. हवा.
सेवादास महाराजेन.
हा.
आणि संत केच भाव तिथे देव संताची वाणी आचरण आवई नावा पाहिले का कोणी?
हवा. हा. वा. कोणी.
जू आपणो आचरण शुद्ध छेनी.
हा. छेनी.
आपण भावना शुद्ध छेनी.
छेनी.
भगवान रामायणेर माई एक श्लोक लखमेलोच.
हा. हा.
वाल्मिक रामायणेर माई श्लोक लको.
हा. लको लको.
भविष्य काळ लकेवाळो.
हा, वाल्मिक.
वाल्मिक ऋषी.
हवा.
हमार रवि महाराज बोलो.
बोलो.
वाल्मिक वाल्या कोळी.
हवा.
वाल्या कोळी वेतो.
हा, कोळी परती साधू बणो महाराज.
साधू वेन ऋषी वेन जे रामायण लखनचो लोगो.
हा वाल्मिक. हा.
जू बनवणू लागच.
हा.
सेवा भाया देव वेगो.
वेगो, वेगो.
जू देवच.
हा.
तुकोबाराया को देव पाया गेलो.
हा. हा, माझा मीच देव बस- बसून गेलो लागो. हा.
जू देव वेणू लागच.
हवा.
पण देवेसारू कार्य करू लागच, कार्य करू जप
लागत.
करण वाल्मिक जी को वाल्मिक जी लिखी रामायण, ऐसा कलयुग आएगा, राजहंस तो भूखे मरेंगे और कौवा मोती खाएगा.
हा. हा. वा वा. खारेच खारे.
आज राजहंस जर विये तो आज भूकोच आणि कागला मोती खारोच.
आव. हा. कागला मोती खारोच. आव.
जूज साधू संत महात्मा के अरे भगवान देव सारू काही चावच.
हा. हा. काही चावच महाराज.
कोई बडो देवे रोसगो भगवान भावे रोच बुकोर बळ जाओ देवे रोसगो भगवान भावे रोच बुको
ओ भगवान मेरो भूगोर.
ए देवे रो बळ जाओ सगो भगवान भावे रो कोई बडो देवे रो रसगो भगवान.
ओ भगवान भावेरो भूगोर. ओ भगवान भावेरो भूगोर.
ओ सेवा भाया को भावेर माई सेवा भाया को आचरण नीती नेम इतार ताबेर माई रकाड पाने आड पान बचाय वाळो छु आय वाळो छु केसुला नाही मोराय वाळो छु केसुला नाही मोराय.
हा. हा. आचरण, नीती, हा. रकाड रकाड. हवा. हा. वाळो
पण आपण गारे काही बोलरे काही आणि केरे काही हानू जमेवाळो कोणी कोणी काही.
हा. हा. हाव. हा. केरे काही अन रे रे काही हा.
अरे भा भगवान सारू काय चावच दरोपता की रे भाई राधा जीती परे मेरे माई
काय चावच महाराज? अरे भाई वा.
सबरी राविटे बोराचा गो भगवान भावेरो कोई बळो देवेरो रसा गो
ओ भगवान भावेरो भूगोर. रोजागो भगवान भावेरो भूगोर.
ए दरोपता की रे भाई
बाबा नंगरा.
राधे का जीती प्रेम रे माई
अरे भाई वा.
सबरी राविटे बोराचा गो
आलो भगवान भावेरो भूगोर.
कोई बडो देवेरो रसा गो.
बागो भगवान भावेरो भूगोर.
हो करतानी संत महात्मा श्लोक भाव तिथे देव संताची वाणी आचरणा विना वाचले पाहिले का कोणी?
वा वा. कोणी?
अरे भा देवेन जर देखेर तो आपण आचरण आपण भावना ही शुद्ध चावच जरा देव दिखावच आणि देव सोबतेर माई नादच
हा. आचरण. हा. आव. दिखाव दिखाव. आव.
शब्देर माई ताकद चाव शब्देर माई ताकदच.
चावत.
अरे द्रौपदा प्रेम दिनी.
प्रेम दिनी प्रेम.
द्रौपदा भगवानेन प्रेम दिनी.
प्रे, प्रेम दिनी महाराज.
प्रेमेती भरी छबार माई उबरगी.
उबरगी.
जना ओ भगवानेन आठवण कीधी.
हा भगवान आवच. हव.
ए भगवान कृष्ण परमात्मा लाज बचायो तुझी करताणी भगवान जेर देव आताणी लाज बचायो.
तुझी आज वेळोवेळी आयवाळो तू लागो. हा बचावच.
राधे का खाली प्रेम दिनी भगवान ना.
हा हा बर.
प्रेमेर माई भगवान मन जीती आणि सबरी
हा भगवानेरो मन जितली ती. हव. सबरी विटे बोर खरा नाकी रामेन.
राम मार घर आयवाळो छ.
हव आयुष्य गमा नाकी वरमाई झिजा नाकी.
सारी आयुष्य जिजानाकी आणि भगवानेर नामेर माई आयुष्य घाल दिनी.
हव.
पच जो भगवान काय जर देते विया तो भगवान भगवानच
हा हा तो भगवान आवच आवच
करल भगवान देणू लाग देणू जम
लागत.
कोई बडो देवेरो रसागो
भगवान भावेरो भूको
बळा जाओ देवेरो सागो.
सागो भगवान भावेरो भूको
ए सबीरे हरे घर से लावणो
बोलो
विदुरे रो रे दाळिया खादो कसाई ना माखवे चाला गो.
भगवान भावेरो भूको
कोई बडो देवेरो रसागो.
सागो भगवान भावेरो भूको.
ओ पण कसो योगो कहने को कह दिए
हा कसो योगो महाराज. आ मुके बडे लबाड
काड़ा काला मुँह लेके
साई के दरबार.
आपण दरबारेर माई छा आपलेच मुंडेन काळो छ.
हव हव.
अब काही केणू कोणी आणि केसरी वाचेनी पण संत कच
हा हा केदारी महाराज कसे रकाडायची. हा हा
संत कच आणि आपण केनी बी वतार छे मानेती रे सर पोरिया पालन कर माने रो
हा हा. ओ
मत करो मानेरी बडाई मूळ अपमाने. ए माने धीरे जोर पोरिया पालन कर माने रो मत करो मनेरी बडाई मूळ अपमाने.
हो, मानेती र पोरिया।
हा, पालन कर मानेरो।
मानेर जर पालन किदे, जेन मान मळाच।
हा। मळाच, मळाच।
करण संत को।
हा।
मानेती र पोरिया पालन कर मानेरो, मत कर मनेरी बडाई।
हा, मूळ अपमानेरो।
आपण न करी चाय।
हा।
स्वतः आपुलकी न द्यायची आहे।
हव।
आपुलकी जग करी चाय।
जग करी चाय।
करण संत को।
हा।
सजनेन मान मळा, दुर्जनेन गाळी। तरेन नीलता रे।
बाबा।
डुबेन अभिमानेर पाळी।
वा, वा, वा।
करो करणी जगे मा तरिया पालन कर
मानेरो।
बोल, बोल।
मत कर मनेरी बडाई, मूळ अपमानेरो।
ए सजनेन मान मळा, दुर्जनेन गाळी।
बोल, बोल।
तरेन नीलता रे।
अरे भाई वा। ए नगारा।
डुबेन अभिमानेर पाळी।
वा, वा, वा।
कर करणी जगे मा तरिया पालन
कर मानेरो।
मत कर मनेरी बडाई मूळ
अपमानेरो।
ओ, करण माऊली को, सजनेन मान मळ।
दुर्जनेन गाळी।
तरे सारू नीलता चाव।
हा, हा।
अरे डुबेर जर छ, तो अभिमान।
हा। हा।
ई अभिमाने वाळेर पाळी, अभिमाने वाळेर ज।
पाळी।
संत तो हनू कच।
हा।
भळे सो भाई टळ दुश्मन। तरकटीपेक्षा खरकटी आज खरो प्रेमळ कन।
अरे भाई वा।
तम तरो दुसरेन तारिया पालन
कर मानेरो।
मत कर मनेरी बडाई मूळ
अपमानेरो।
ए भळ बाई टळ दुश्मन।
बोल, बोल।
तरकटीपेक्षा खरकटी आज प्रेमळ कन।
अरे भाई वा।
कर करणी जगे मा तरिया पालन कर
मानेरो।
मत करो मनेरी बडाई।
मूळ
अपमानेरो।
हो, करण माऊली को, भळे सो भाई, टळ दुश्मन। अरे भा, तरकटी पेक्षा खरकटी बरी।
खरकटी बरी। हा।
ई खरो प्रेम जीवळे मळकन, जीवळे माई
मळकन।
केर बाई, ज्यादा खींचे ती न ओ फाट जाव।
बोल, बोल।
रूठन बोले ती रे, सेरो मन तुट जाव।
अरे भाई वाह।
मान देखन जगे मतरिया पालन
कर मारे रो।
मत कर मनेरी बडाई।
मूळ अपमानेरो रे।
हो, करताणी ज्यादा खींचे ती नवो फाट जाव।
हा।
रुटन बोले ती, सेरो मन तुट जाव।
हा। हा।
करण जगेर माई, चावच पत।
हा। पत।
खेतेर माई।
हा, चावच खत।
आणि
हा।
करण घडी हुई सेवा आता विराम।